एकदम मजेत आहे माऊली. तुम्ही सांगा, आताच आनंदाची वार्ता बघितली आपली आपली आणि तब्येत एकदम आता म्हणजे थोडी बरी होती, आता थोडी अजून चांगली झाली तुम्ही आनंदाची बातमी दिली तर.
अरे वा, तब्येत कशी तुमची पहिला तुम्ही सांगा. नाही, 3 दिवस झाले महाराज, मग परवा दिवशीपासून रात्रीपासून जागीच आहे.
हां हां.
काल दिवसभर पावसामध्ये अडकलो.
आधी मला सांगा, तुम्ही काही जेवण वगैरे केलं होतं की नाही?
नाही नाही महाराज, आता बघा 5:30 40 झाले अजून.
आपले
आता ते फोन बटणं वगैरे सगळं जरा वडापाव आणि पाणीपुरी चारली.
आमचे
आता जेवणाचं टायमिंग कुठं महाराज, नाही जेवलो. त्यांना नाश्ता हां बोला ना.
आमचे आमचे सहकारी भागवत कबाडी, हिंगोली जिल्हाध्यक्ष, आमचे
ते सगळे सगळे त्यांना खायला घातलं त्यांना आणि माऊली सगळ्यांना आता मी त्यांना पाठवून देऊन विदाई करून आम्ही आता सध्याच्याकडला आम्ही निघालो.
आम हं. अच्छा अच्छा. पवन भड सरांनी सुद्धा मला आताच माहिती दिली आणि आमचे जे प्रधान सर आहेत तुमच्यासोबत, त्यांनी सुद्धा खूप चांगलं असं संभाषण सांगितलं की बा महाराजसोबत आमचं आणि महाराजांचा आणि शिंदे साहेबाचा सुद्धा चांगला वार्तालाप झाला आणि येत्या लवकरच काही दिवसाच्या काळातच आपल्याला काहीतरी गोड बातमी देणार.
उद्या मोठा होता. हां. ही चांगली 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 एकदम छान बातमी, एकदम उत्कृष्ट बातमी आणि परफेक्टली बातमी आणि करेक्ट कार्यक्रम होईल, त्यात काही शंका नाही. फक्त आता विषय एकच आहे आता चालू ज्याच्यामध्ये की सरकारची जी एक बाजू आहे
हां हां हां.
ती आपल्या सभासद महत्वाची आहे तिथून पुढं आता, कारण हक्काची माणसं जर आपल्या संघटना असतील तर आपल्याला गोष्टी करायला काहीतरी थोडं अडचण होईल, पण आपल्याला येणाऱ्या काळामध्ये खूप गरजेचे आहेत.
अच्छा. हां हां. बरोबर आहे.
कारण मला एवढा परेशान झालो 2-3 दिवसामध्ये मी की एकटा म्हणून धावपळ खूप, जेवण नाही महाराज कालपासून, म्हणजे भेटल्या शेवट.
हां हां. हं हं
आणि कबाडी सर आणि
हं
फोन भट या दोघांनी
हं हं. आवाज ब्रेक होतोय माऊली. हां,
आता
आवाज ब्रेक होतोय तुमचा.
हॅलो, हां आता ऐकू दे का?
हॅलो. हा, येतंय येतंय. पण नेमकं काय बातचीत झाली काही मला तुम्ही सविस्तर सांगू शकता?
बातचीतमध्ये आता विषय असा आहे की माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांना
हं.
रेकॉर्डिंग
आवाज आवाज माऊली ब्रेक होतोय तुमचा.
हा कार्यप्रवेश.
हॅलो. हॅलो.
हॅलो,
हां बोला माऊली.
ऐकू येते का?
हां, आता येतंय.
हा, मुख्यमंत्री
आवाज ब्रेक होतोय, परत आवाज ब्रेक होतोय.
एक मिनिट.
एक चालूच राहू द्या थोडं, म्हणजे नेटवर्कमध्ये येऊन जाईल.
हा, मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेच्या विद्यार्थ्यांना मी आपल्याला सांगू इच्छितो की माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं की आपण आपल्या माध्यमातून ही योजना आणली. हो, मला माहिती आहे आणि उदय सामंतांना देखील आपल्याकडे आले होते आणि हा विषय पूर्ण मला माहिती आहे.
हां हां. अच्छा.
आपल्याला हा विषय मार्गस्थ लावायचा आहे.
हां हां.
सामंत साहेब आले की हा विषय संपून घेऊ.
मग नेमकं आता सामंत साहेब आणि सर्वांची तुम्ही एकत्रित बैठक म्हणजे बैठकीचं आयोजन असणार आहे का?
हा, राज्यस्तरीय ऑफिशियल बैठक असेल ते, आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टीचा अपडेट होणार आहे.
हां हां. हं, हं.
आणि आपण आता ऑन लिगली बैठक झाली, आपली लिगली बैठक जी आहे ती बैठक होणं अपेक्षित आहे आणि ती बैठकीसाठी आपला आता 100% प्रयत्न असणार आहे.
हं, हं. अच्छा.
ती बैठक आता कधी लावतात ते बघू, त्यावरती पुढलं नियोजन काय असेल ते करू.
हां हां.
पण भेटणार आपण आणि भेटून हा विषय कसा मार्गस्थ लावता येईल आणि ह्या संदर्भात पण आपण पत्रकार परिषद घेणार आहे राज्य लेवलची, की बाबा नो जर समजा माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट घालून देतो म्हटले होते, त्या अनुषंगाने भेट झालेली, पण समाधानकारक आता त्यात पण आपण बोलायचं, समाधानकारक उत्तर अपेक्षित आहे आम्हाला.
अच्छा. हां हां. हां हां.
करतो यांची इच्छा आहे, पण सरकारची इच्छा पुढची नाही, पण तो त्यांचा प्रश्न आहे, योजना तुम्ही आणलेली आहे,
बरोबर आहे. आणि शिंदे साहेब बोलले सुद्धा आहेत की मी आणलेल्या योजना एकही बंद पडू देणार नाही.
त्यामुळे हा विषय हो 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 आणि बंद पडणार नाही, तर ते तो दिलेला शब्द पाळावा ही अशी माफक अपेक्षा आहे.
हां.
आणि ह्यासाठी आपली पत्रकार परिषद आहे घ्यायची. तर आज पाऊस वातावरण आहे, उद्याला जाऊन सांगलीमध्ये पत्रकार परिषद घेतो, म्हणजे विषय संपत जाईल.
हं, हं. आपण एका व्हिडिओमध्ये बोललात की कालावधी वाढी संदर्भात शिंदे साहेब सकारात्मक आहेत.
मदत आपल्याला काय आहे, ही योजना बंद पडत नाही, कार्यकाळ तर वाढणार आहे, त्यात काही शंकाच नाही.
हां हां.
कार्यकाळ पगारचा काही विषय झालेला नाही, पण कार्यकाळ वाढणार आहे.
नेमका काही जणांना GRच हाती पाहिजे, शब्द नको किंवा आश्वासन नको, याबद्दल.
मग त्यांनी स्वतः यावं आणि मुंबईमध्ये बसावं.
अच्छा अच्छा. नाही, आता प्रशिक्षणार्थीच म्हणत आहेत की GR पाहिजे, आश्वासन नको.
हो, मग या ना, मग या जावा ना, करा प्रयत्न म्हणावं. उदा आमच्याकडे तुमची संख्याबळ खूप प्रयत्न करण्यामध्ये खूप ताकदीमध्ये, आपण सगळ्यांनी प्रयत्न करावं ना, काय अडचण नाही.
नाही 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 माऊली, हे जे यश आहे हे सांगलीलाच आपल्याला प्राप्त झालं असतं, परंतु संख्याबळ तिथं कमी पड.
अहो मला संख्याबळ नाही तुमचं, नुसतं फोनवर फोन करायला आहेत माणसं, विचारतात. आमची परिस्थिती आम्हाला माहिती आहे, पाऊस मरणाचा चालू आहे, ते जागेवर नाही आहेत, गाडीतून बाहेर उतरता येईना, काय खाऊ वाटेना, काय दुकान बघू वाटेना, तिथल्या लोकांचे अवतार बघूया, चहा पिऊ वाटेना, पाणी पिऊ वाटेना.
हम्म.
हां, आणि हे निवांत बाकी GRS पाहिजे, मग आम्हाला असंच पाहिजे.
नाही माऊली, एवढ
बाबा ठीक आहे ना, आम्ही प्रयत्न केला आहे मौली, आम्ही करतोय. आम्हाला जेवढा सपोर्ट तुमच्याकडून पाहिजे होता तो सपोर्ट मिळत नाही आहे, त्यात आम्ही दुःखी आहे.
नाही.
तरी देखील पवन भट आहेत, ते दुसरे आमचे जे कबाडे आहेत, त्यानंतर आमचे दुसरे दादा एक काय ते अकोल्याचे प्रधान ते आहेत, ऋषी आहे, बाकीचे अजून दोन माणसं हे आहेत, नंदुरबारचे ते सर आहेत, गोसाई सर, आणि तुमचे ऋषी पवार आहेत महाडचे.
प्रधान प्रधान वसावे सर.
म्हणजे कसं आहे माहिती आहे का दादा, या सगळ्या गोष्टी करत असताना ताकद महत्वाची लागते.
हम्म, हम्म.
ही जर ताकद जर तुम्ही चांगली दिली असती ना, तर हा विषय त्याचा संपला असता, लेखी आश्वासन घेतलं असतं.
नक्कीच नक्कीच माऊली. आणि ह्या ज्या पुढील काही आपल्या वाटचाल म्हणा किंवा पुढील काही आपल्या
आता जे पुढील वाटचाल जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये पूर्ण राज्यामध्ये सगळे सभासद कंपल्सरी करायचे. एवढी सभासद संख्या आहे, एवढ्या लोकांचं मी नेतृत्व करतोय, एवढी माणसं आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खूप परफेक्टली महत्वाच्या आहेत.
अच्छा.
या सगळ्या गोष्टीवरती एवढी लोकांना तुम्ही वाऱ्यावर सोडणार का, हा सवाल घेऊन आपण येणार.
म्हणजे हक्काची माणसं निर्माण करण्याचं एक आता एक समीकरण तुम्ही तयार करताय.
100% त्या हक्काई माणसाने बघा काय होईल माहीत नाही, काय होणार आहे माहीत नाही, हे बाबा सांगतात म्हणून करणार असे तर कोणी ऑडिटी किंवा कोणी त्यांना ज्याने कोण तर मग क्वेश्चन किंवा मार्क असलं काय असेल तर त्यांनी सभासद व्हायची गरज नाही.
हं. हं, हं, हं. म्हणजे जे
पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, तुमची मानसिकता ओके असेल, निशंक, निर्मळ, स्वच्छ, हां, जर 100% सभासद होणार असतील, तुकाराम बाबा काम करायची इच्छा असेल तर त्यांनी सभासद व्हावं, अन्यथा काही गरज नाही.
निसंकोचपणे निर्मळ. हं, हं. हं. बरोबर बरोबर माऊली. नेमकं माऊली आता जे आनंदाची बातमी आहे, गोड बातमी आहे, हे किती दिवसात मिळू शकते?
खूप सुंदर बातमी आहे आणि चार समजून तसे आता काय झालं साहेब, उद्या 29 तारखेला मठामध्ये कार्यक्रम आहे आमच्या.
अच्छा.
एक उद्यापासून 29 तारखे म्हणजे सॉरी 21 तारखेपासून मठामध्ये कार्यक्रम आहे, तो 29 तारखेपर्यंत.
हं, हं.
तो कार्यक्रम संपला की मग मी ह्याच्या मागे लागणार आहे, पण त्याच्या अगोदर पण एक भेट होऊन जाईल आपली.
अच्छा. नक्कीच जे उदय सामंत वगैरे जे काही.
आपण ते आता भेटला येणार नाही आहे, आता मी भेट ढकलतो ते पुढं तो भाग नाही, कारण मी लाईव्हमध्ये सगळं दाखवलेलं आहे गुरुजींच्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि अजून एक चॅनलच्या माध्यमातून मी डायरेक्ट PSNला फोन लावलेले आहेत.
हं. बरोबर. हं.
बघा त्यामध्ये त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे, त्यांनी वेळ ऑफिसला वेळ घेतात ते आपले.
हो हो बघितलं. हं, हं.
एकनाथ शिंदेच्या दालनामध्ये इकडून समोरून इकडं त्या अधिकारी, इकडे ते अधिकारी, इकडं आपण, इकडं समोर आपण, आणि मग तो डिस्कस विषय संपेल असा आहे.
हं, हं. नाही, पूर्ण आतुरता लागली होती संपूर्ण राज्याची की महाराज तुकाराम महाराज कधी एकनाथ शिंदे साहेबांना.
महाराज खूप मोठं काम आहे आणि इथं देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून ते पॉझिटिव्ह नाही आहेत बऱ्यापैकी.
ठीक आहे ना, बघूया आपण सगळं सरकार जे काही जे.
पण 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 त्यामध्ये एक सरकार आहे की हे योजना आम्ही आणलेली आहे, आम्हाला ही ठेवायची आहे, अशी भूमिका जर आटास धरून जर जेव्हा एकनाथ शिंदे साहेब बसले तर 100% आपलं काम होऊन जाणार, त्यात काही शंकाच नाही.
हं. हं, हं. हं, हं.
ते त्या पूर्ण ताकदीनिशी ही योजना बंद पाडणार नाहीत, त्यासाठी प्रयत्न करणार आहेत.
नक्कीच
पण ही योजना बंद पडते हे सरकारला कळण्यासाठी देखील आपल्याला हा एक ताकद निर्माण करणं अत्यंत गरजेचे आहे.
नक्कीच माऊली, महाराष्ट्रातला प्रशिक्षणार्थी हा जास्तीत जास्त संख्येने एकनाथ शिंदेची बाजू, एकनाथ शिंदे समोर आपली बाजू मांडण्यासाठी आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचा प्रयत्न करणार आहे.
हां, काय 100% महाराज, मी पूर्ण ताकद नाही, मी आता काही आता टेलर आहे फक्त, आता पिक्चर इथून पुढे होतं चालू बाकी.
आणि तुम्ही ज्या ज्या काही दिशा. हं, हं. पिक्चर बाकी आहे.
हां, तुम्हाला एवढंच सांगतो मी, बाकी काय सांगणार नाही. किती प्रश्न येतील काय येतील तो भाग नाही, मी तर सगळ्यासाठीच करणार आहे, तो भाग नाही रे.
हां.
आगाई भरात मी काय तर बोलेन, शिव्या घालेन चार, पण तरी देखील आपल्या पूर्ण ताकदीनिशी आपल्या सगळ्यांसाठी प्रयत्न करेन.
हं, हं. हं, हं. हं, हं.
नक्कीच माऊली, इतका वेळ दिला तुम्ही आम्हाला. गेल्या 3 दिवसापासून तुम्ही मुंबईमध्ये इतक्या पावसाच्या वातावरणात रेड झोनमध्ये पूर्ण मुंबई आलेली असताना सुद्धा तुम्ही एवढ्या लाटा उसळत असताना तुम्ही त्या मुंबईच्या शासन दरबारी तुम्ही आपली पायमल्ली करत आहात आणि प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळो या अपेक्षेनं तुम्ही याच्या त्याच्या भेटी घेतात. यामध्ये तुम्हाला यश जवळपास आलेलंच आहे आणि राहिलेली जे शिल्लकता आहे हे लवकरच तुम्ही तुमच्या माध्यमातून प्रशिक्षणार्थ्यांना देणार आहात याची आतुरता आम्हाला पुन्हा एकदा असेल.
धन्यवाद सर. आपण पण आपली तब्येत घ्या, काळजी घ्या. 26 तारखेला तुमचं ऑपरेशन आहे परत.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, नक्कीच.
त्या पोटामध्ये स्प्रिंग घातल्या तरी देखील आपण बोलत आहात, आमची मुलाखत घेतात, आमची भेटा तुम्हाला बसता येत नाही तरी देखील झोपून आपण मुलाखत घेऊन का होईना ते प्रशिक्षणार्थी पण पोहोचवतात.
हो. हो,
खरोखरच मी पण तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्याला देखील लवकर बरे होऊन पुन्हा तितक्या ताकदीने तितक्या जोराने.
ठीक ठीक. नाही, नक्कीच सांगलीला आहे, पूर्ण परिवाराला घेऊन येईन, एकट्याचं नाही.
ओके सर, धन्यवाद. Thank you.
हो, ठीक आहे, ठीक आहे, हो, धन्यवाद.
आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद. फोन करा बोले.
हो, रामकृष्ण.
रामकृष्ण.